नमस्कार मंडळी, माझं नाव नेहा. तुम्हा सगळ्यांचं TrailSpice Tales या माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दोन खास गोष्टी, प्रवास आणि काही घरगुती रेसिपीज. आणि आज आपण सुरुवात करणार आहोत एका स्वप्नवत देशातून, भूतान. ही आहे भूतान डायरी, माझ्या नजरेतून तुमच्यासाठी. आमचा प्रवास सुरू झाला Phuentsholing. भारत भूतान सीमेलगतचं टुमदार, स्वच्छ, शांत आणि अतिशय शिस्तबद्ध गाव. गाडीत बसलो आणि सुरुवात झाली डोंगरवाटा चढण्याची. रस्ता चढू लागलो तसं झाडांच्या फांद्यांमध्ये लपलेलं पांढरं धुकं हळूच खाली येऊ लागलं. कधी झाडांमधून डोकावणारी चमचमती नदी, तर कधी दरीत वाहणाऱ्या पाण्याचा मधुर आवाज. सगळं इतकं शांत आणि सुंदर होतं की वेळ थांबावा असं वाटलं. आमच्या डोळ्यांसमोर हिरव्यागार झाडांची रांग उभी राहिली. प्रत्येक वळणावर नवा नजारा. कुठे झाडांच्या टोकांवर विसावलेलं धुके, तर कुठे नदीच्या काठावर पसरलेली हिरवळ. हा प्रवास फक्त रस्त्याचा नव्हता, तर निसर्गाच्या कुशीतला एक सुंदर अनुभव होता. आणि मग डोंगरांच्या कुशीतली ती सुंदर राजधानी थिंपू. सायंकाळच्या सुमारास थिंपूला पोहोचलो. हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि सामान ठेवलं आणि निघालो Thimphu Market एक्सप्लोर करायला. इथं फिरताना अजून एक विशेष गोष्ट जाणवली, लोकांची शिस्त आणि रस्त्यावरील संयम. पादचारी झेब्रा क्रॉसिंगवर एक पाऊल टाकला की गाड्या क्षणात थांबतात. न कटकट, न हॉर्न, कोणी घाई करत नाही. थिंपू मार्केटचा अनुभव अगदी वेगळा होता. पारंपरिक कपडे, हस्तकला आणि मसाल्यांचा दरवळ. इकडे तिकडे पाहत पाहत आम्ही थेट पोहोचलो भूतानच्या सिग्नेचर डिश Ema Datshi चाखायला. त्यासोबत आम्ही मोमोज, चीज आणि योगर्ट केक सुद्धा चाखले.
पहिल्या दिवसाची सायंकाळ एक मृदू सुरुवात होती. उद्या खरी भटकंती सुरू होणार होती. दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो डोचुला पासकडे. 3100 मीटर उंचीवर वसलेलं हे ठिकाण म्हणजे निसर्ग आणि श्रद्धेचा मिलाफ. इथे उभारलेले 108 स्तूप भूतानच्या माजी राणीने 2003 साली बांधले. भारत भूतान सीमेलगतच्या दहशतवाद विरोधी मोहिमेत शहीद झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ. हिमच्छादित डोंगरांच्या पार्श्वभूमीवर उभं राहिल्यावर मन एका वेगळ्याच शांततेत हरवतं. आता आमचा पुढचा थांबा होता चिमी लाखांग म्हणजेच फर्टिलिटी टेम्पल. रस्त्यात एका स्थानिक मार्केटमधून जाताना तिथे थांबलो. आणि मग पोहोचलो त्या खास मंदिरात, जे उभारलं आहे डिवाइन मॅडमॅन लामा दुक्पा कुनले यांच्या स्मरणार्थ. हे मंदिर आजही नवदाम्पत्यांना संतती प्राप्तीच्या आशेने भेट देण्याचं स्थान आहे. यानंतर पोहोचलो पुनाखा झोंग, भूतानच्या इतिहासाचा एक तेजस्वी अध्याय. पुनाखा झोंग म्हणजेच सुखाचा महाल. हिमालयाच्या कुशीत वसलेलं निसर्गाच्या सानिध्यातलं एक स्वर्ग समान ठिकाण. पुनाखा खोऱ्यात उभा असलेला हा झोंग 1637 साली भूतानला एकत्र आणणारे धर्मगुरू झाबद्रुंग नावांग नामग्याल यांनी उभारला. हा केवळ एक किल्ला नाही, हा आहे भूतानच्या इतिहासाचा, परंपरेचा आणि आत्म्याचा सजीव अविभाज्य भाग. 1907 साली भूतानच्या पहिल्या राजाचा राज्याभिषेक इथेच झाला. आजही राजघराण्याचे विवाह, महत्त्वाचे धार्मिक विधी आणि पारंपरिक समारंभ याच झोंगमध्ये पार पडतात. पांढऱ्या शुभ्र भिंती, सोनेरी आणि जांभळ्या कड्या आणि पारंपरिक लाकडी कोरीव काम, हे सगळं म्हणजे भूतानी कारागिरीचं एक जिवंत उदाहरण आहे. या झोंगमध्ये आत द्रुक्पा परंपरेच्या पवित्र मूर्ती, ग्रंथ आणि धार्मिक वस्तू जपून ठेवलेल्या आहेत.
झोंगच्या आत शिरताना मन एकाएकी शांत होतं, जसं काही आपण अध्यात्मात प्रवेश करत आहोत. आजही हिवाळ्यात जे खेनपो, भूतानचे मुख्य धर्मगुरू, यांचं हे निवासस्थान असतं. आणि दर वसंत ऋतूत इथे भरतो पुनाखा सेचू. रंगीबेरंगी मुखवटे, पारंपरिक नृत्य आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचा उत्सव. पार्श्वभूमीला हिमाच्छादित डोंगर शिखरं आणि सभोवताली निळसर जॅकरांडा झाडांनी सजलेले नदी किनारे. असं दृश्य जे पाहून नजरेला विसावा मिळतो. थोचू आणि मोचू या दोन नद्यांच्या संगमावर उभा असलेला हा झोंग आगी, पूर आणि काळाचे अनेक संकट झेलूनही तसाच आहे, भव्य आणि शाश्वत. पुनाखा झोंग ही एक वास्तू नाही, तर भूतानच्या आत्म्याचं एक सजीव रूप आहे. आणि झोंगच्या मागील बाजूला आहे सस्पेन्शन ब्रिज. रंगीत प्रार्थना झेंड्यांनी सजलेला निळ्या नदीवर झुलणारा पूल, अगदी स्वप्नवत. रोमांचक अनुभव घेत आम्ही परत थिंपूमध्ये आलो आणि अशा आनंदी आठवणींसह आमचा पहिला दिवस संपला.